आपण पाहताय स्पेशल रिपोर्ट. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये लोकसभेच्या एकेका जागेसाठी अशी काही रस्सीखेच सुरू आहे की पक्षनेते घायकुतीला आलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक पक्ष बरोबरीला राहून मागणी करतोय, पण महायुतीमध्ये भाजप ठरवेल तो शब्द असताना सुद्धा अजूनही जागा वाटप झालेलं नाही. तिन्ही पक्षांचे उमेदवार जाहीर झालेत, पण अजूनही काही जागा कोण लढवणार याचं उत्तर नाहीये. धाराशिवची जागा त्यापैकीच एक. स्वतः Devendra Fadnavis तर या जागेसंबंधी एवढे वैतागले आहेत की इच्छुकांनीच एकत्र बसून कोण लढायचं ते ठरवा असं म्हणू लागलेत. पाहूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
धाराशिवचं नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत. ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून, म्हणजे अजितदादा, मी आणि मुख्यमंत्री मोदयांनी, की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या, मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू.
Devendra Fadnavis असं का म्हणतायत? असं काय झालंय Dharashiv लोकसभेच्या जागेबाबत की Devendra Fadnavis सुद्धा हताश व्हावे? महायुतीमध्ये धाराशिवची जागा एवढी डोकेदुखीची बनली आहे का? असे एक ना अनेक प्रश्न Dharashiv लोकसभेसंबंधी निर्माण झाले आहेत. Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे, अजित पवार या त्या त्या पक्षांच्या शीर्षस्थ नेत्यांच्या अनेक बैठका होऊन सुद्धा धाराशिवचा निर्णय झाला नाही. शेवटी 3 दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्यावर इच्छुकांना बोलावून घेतलं. त्यानंतर शनिवारी सुद्धा धाराशिवच्या इच्छुकांना बोलावून घेण्यात आलं, पण मतैक्य काही झालं नाही. धाराशिवची जागा यापूर्वी कधीही भाजपनं लढली नाही. या जागेवर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच उमेदवार राहिले, पण विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर ठाकरे गटासोबतच राहिले आहेत. त्यामुळे शिंदे गटाचा दावा या जागेवर असला तरी भाजपला ती लढवावी वाटतीये. माजी सनदी अधिकारी प्रवीण सिंग परदेशी यांना उमेदवारी देऊन भाजप ही जागा लढवू इच्छित आहे. धाराशिवच्या इच्छुकांची बैठक झाली, त्यात परदेशी सुद्धा होते. गेल्या 6 महिन्यांपासून ते Dharashiv जिल्ह्यामध्ये चकरा मारतायत. मित्रा या केंद्र सरकारच्या योजनेचे ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. बचत गटांच्या महिला, निराधार, दिव्यांगांपर्यंत पोहोचण्याचे ते प्रयत्न करतायत. त्यांच्यामार्फत 1.5 लाख मतदारांना फोन केले गेलेत. माजी मंत्री संभाजी निलंगेकर हे सुद्धा इच्छुक असून फडणवीसांना भेटून त्यांनी आपल्या उमेदवारीची मागणी परवाच अधोरेखित केली आहे. पण शिंदे गटामध्ये गेलेले माजी खासदार रवींद्र गायकवाड सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी असं म्हणतायत. गेल्याच महिन्यात काँग्रेसचा त्याग करून भाजपत गेलेले माजी मंत्री बसवराज पाटील हे सुद्धा इच्छुक असल्याचं कळतंय. माजी मंत्री आणि सध्याचे तुळजापूरचे आमदार राणा जगजीत सिंग यांच्या नावावरही भाजपनं विचार केला, पण राणा जगजीत सिंग यांना लोकसभा लढवायची नाहीये. 2019ला राणा जगजीत सिंग यांनी अखंड राष्ट्रवादीकडून लोकसभा लढवली, पण ओमराजेंनी त्यांचा पराभव केला होता.
भाजपा आणि शिंदे गटाचा निर्णय होत नसल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही यावर दावा केलाय. प्रवीणसिंग परदेशी यांनी घड्याळाच्या चिन्हावरती लढायला नकार दिला असून त्यांना भाजपचाच उमेदवार व्हायचंय. त्यामुळे राष्ट्रवादीनं नव्यानं चाचपणी सुरू केली आहे. माजी आमदार राहुल मोटे, सुरेश बिराजदार अशी नावं राष्ट्रवादीच्या यादीत आहेत. महेंद्र धुरगुडे यांनी सुनील तटकरेंना पत्र लिहून बिराजदारांच्या उमेदवारीची मागणी केली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटानं ओमराजेंच्या निष्ठेला मान देत पहिल्याच यादीमध्ये उमेदवारी जाहीर केली आणि ते रिंगणात असणार हे Dharashiv चे मतदार गृहीत धरूनच होते. शिवसेना फुटल्यामुळं ओमराजेंनाही निवडणूक सोपी नाही, त्यामुळे भाजप ही जागा आपल्याकडे घेण्याच्या विचारात आहे. पण तगडा आणि महायुतीच्या सर्वांना मान्य होईल असा उमेदवार मिळत नसल्यानं भाजपची गोची झाली आहे. Dharashiv च्या इच्छुकांच्या यादीमध्ये प्रवीणसिंग परदेशी, संभाजी निलंगेकर, राहुल मोटे, रवींद्र गायकवाड, बसवराज पाटील, सुरेश बिराजदार अशी लांबलचक यादी पाहायला मिळते. Dharashiv चा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण शिवसेनेनं हादरे देऊन तो 5 वेळा ढासळून टाकला. काय आहे Dharashiv लोकसभेचा इतिहास पहा. Dharashiv मध्ये 1952 ते 1991 अशा सलग 10 निवडणुकांमध्ये काँग्रेस जिंकली. 1996ला शिवसेनेच्या शिवाजी कांबळेंनी काँग्रेसचा हा विजय रथ रोखला, पण 1998च्या मुदतपूर्व निवडणुकीत काँग्रेसनं हा मतदारसंघ पुन्हा खेचून आणला. मात्र काँग्रेसला 1999 आणि 2004ला तो टिकवता आला नाही. शेवटी 2009ला राष्ट्रवादीनं हा मतदारसंघ आपल्याकडे घेतला आणि पद्मसिंह पाटलांनी तो जिंकून दाखवला. पण शिवसेनेनं 2014 आणि 2019ला पुन्हा हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेतला. Dharashiv ची जागा लढवण्यासाठी इच्छुकांमध्ये साठमारी सुरू आहे. महायुतीतले तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे, पण मतदारांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये फार उत्साह नाहीये. जोपर्यंत उमेदवार ठरत नाही तोपर्यंत इथल्या निवडणुकीत रंग भरणार नाही. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.